आपण बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि या हद्दीमध्ये एक असा प्रकार घडला आहे, 14,50,000 रुपयाचा घोटाळा, फसवणूक एका मुलीची केलेली आहे. ही फसवणूक एका ब्रोकरनी एका फ्लॅट विकण्याच्या कारणातून ही फसवणूक केली आहे. ही अमाऊंट 14,50,000 रुपयाची आहे आणि ही अमाऊंट आता हा ब्रोकर परत देण्यासाठी नकार देतोय. जरी पाहिजे असेल तरी 80%नच अमाऊंट आम्ही तुला परत करू, परंतु तू केलेली केस मागं घे, असा आरोप आता ही मुलगी त्या ब्रोकरवरती करते. हे काय प्रकरण आहे आपण या मुलीच्या तोंडूनच समजून घेणार आहे. ताई, काय नक्की प्रकार घडला आणि 14,50,000 रुपये तुम्ही कसे दिले, काय दिले, आम्हाला डिटेलमध्ये सांगा.
माझं नाव सुमय्या आहे. मला एक फ्लॅट घ्यायचे होते ताडीवाला रोड ह्या तिथे. तो फ्लॅट ते 34,50,000चं होतं. त्यामधून आम्ही 10 लाख मालकाला दिले आणि बाकीचे तो मालक ना काश्मीर तिथे राहिला आहे. आम्ही त्याला 10 लाख दिले आणि त्यानंतर तो काश्मीरला गेले. त्यानंतर आम्हाला पैसे द्यायचे होते.
काय नाव आहे मालकाचं?
मालकाचं नाव जाहूर अहमद फारुकी आहे. तो ताडीवाला रोड सर.
कुठे राहतात ते? ब्रोकरचं नाव का मालकाचं नाव?
मालकाचं नाव झाहूर अहमद फारुकी आहे आणि तो राहायला जम्मू काश्मीरला आहे. तिचा फ्लॅट आहे सरस्वती बिल्डिंग ह्यामध्ये ताडीवाल रोड इथे. तर आम्ही ते
आणि तुम्हाला फसवलं कोणी?
ब्रोकरनी आम्हाला फसवले.
काय नाव ब्रोकरचं?
ब्रोकरचं नाव आहे हसन अली 12% तिचं नाव आहे. तो राहायला सरस्वती इथेच राहते ते आणि त्यांनी बाकीचे पैसे आमच्याकडून घेतले आणि
पैसे कसे कसे घेतले, सुरुवातीला किती रुपये घेतले आणि काय तुम्हाला आश्वासन दिलं होतं?
त्यांनी आमच्याकडून RTGS cheque दोनदा चेकनी घेतले आणि बाकीचे कॅश घेतले.
किती रुपये घेतले चेकनी?
4 लाख आणि 4.5 लाख त्यांनी चेकनी घेतले RTGS आणि
म्हणजे टोटल RTGS ने किती रुपये घेतले?
8,50,000 घेतले आणि बाकीचे त्यांनी आमच्याकडून कॅश घेतले आणि त्याची सुद्धा त्यांनी आम्हाला रिसिप्ट दिली आहे. ते ऑल डिटेल्स हम मीन्स हाँ हमने ऑल डिटेल्स जो हमने है FIR के टाइम पे हमने पूरा सबमिट भी किया है सर को.
हिंदी में बोल सकते हो, कुछ भी बोल सकते हो.
टोटल अमाउंट बन गार्डन पुलिस यहाँ स्टेशन है ना, यहाँ पे सबमिट किया है.
कौन से पुलिस स्टेशन में?
तो टोटल अमाउंट ब्रोकर के pass हमारा 14,50,000 रुपये पूरे है और वो हमको वापस नहीं दे रहा है. मालिक ने वो डील कैंसिल कर दिया है. उसने उसके पास के जो पैसे है वो उसने हमको रिटर्न किया, लेकिन जो ब्रोकर है उसने हमारे 14,50,000 रुपये रिटर्न नहीं किया. इसके लिए हम लोग ने FIR की है उसके बाद, तो भी वो FIR के बाद भी वो देने के लिए रेडी नहीं हो गया. फिर हमने कोर्ट में उसका एप्लीकेशन डाले. कोर्ट में डालने के बाद उसके ऊपर अभी तक पुलिस स्टेशन से कुछ भी एक्शन भी नहीं हुआ, ना उसके ऊपर चार्जशीट फाइल हो गई. आज उसके ऊपर 8 महीने हो गए, लेकिन कुछ भी उसके ऊपर एक्शन हुआ नहीं अभी तक. तो हम लोग भी वेट कर रहे हैं कि इसके ऊपर कुछ होगा तो हमको हमारे पैसे वापस मिलेंगे. इसके हम लोग राह देख रहे.
कितने कितने लाख का वो फ्लैट था और कितने लाख का डील हुआ था?
34,50,000 का वो डील था, उसमें से 10 लाख मालिक ने लिया और बाकी के पूरे ब्रोकर के पास है 14,50,000। और हमको 10 लाख उसको देने के थे, तो हम लोग उसके लिए लोन कर रहे थे, लेकिन वो फ्लैट जो है इलीगल था, उसके डॉक्यूमेंट्स करेक्ट नहीं थे, इसके ऊपर उसके ऊपर 10 लाख का लोन नहीं हुआ, इसके लिए हम लोग वो लिमिटेड टाइम पीरियड में वो कवर नहीं कर पाए, जमा नहीं कर सके हम लोग, इसलिए भी वो डील कैंसिल हुआ. तो भी हमने वो 10 लाख कैसे भी लेके दूसरे से इकट्ठा किए, फिर भी वो जब तक उसने बोला कि अभी डील कैंसिल हो गई, तो इसलिए वो अभी हमारे पैसे भी रिटर्न नहीं कर रहा.
डील कैंसिल होने के बाद वो बोल रहा था कि आपको 80% मिल जाएगा, वो 80% भी आपको नहीं दे रहा.
80%, लेकिन वो जो है ना मेंशन उसमें, वो मालिक ले सकता है बाकी का अमाउंट, ब्रोकर नहीं ले सकता है. तो मालिक तो उसने पूरा दे दिया, लेकिन ये ब्रोकर नहीं दे रहा है. ब्रोकर का उसमें कुछ भी पार्ट नहीं है कि वो उसमें ले सकता, उसका कुछ भी उसमें हाथ ये नहीं है. ये बोले
14,50,000 रुपये कसे आले तुमच्याकडे?
14,50,000 है मेरे भाई के पास थे थोड़े, मेरे पास थे थोड़े, ऐसे हम लोग ने जमा करे वो, और एक दिन के नहीं थे वो, बहुत बहुत पहले से हम जमा कर रहे थे. और वो थोड़ा हमने एक मेरा फ्लैट था ना, उसको हमने हेवी डिपॉजिट पे भी दिए, वहाँ से भी हमको पैसे आए, वो हमने वहाँ पे जमा कराए थे उसके पास पैसे.
आप बोल रहे थे कि कुछ साइबर वाले ने बोला है कि 4.5 लाख रुपए मिले हैं, ऐसा कुछ।
हाँ, हमने साइबर फ्रॉड साइबर कंप्लेंट की थी, तो वहाँ से स्टे लगाया है 4,50,000
वो ब्रोकर पे, ब्रोकर के अकाउंट पे।
ब्रोकर के अकाउंट पे. उसका अकाउंट सीज भी हुआ है, तो उसमें 4,50,000 रुपये उसके पास है. तो वो भी हम लोग ने एप्लीकेशन डाला है कोर्ट में, लेकिन यहाँ से पुलिस स्टेशन की तरफ से कुछ आ रहा नहीं है जवाब, इसके लिए वो भी हमारा पैसे नहीं आए हमारे पास, वो भी रुक गए वो पैसे.
इसी मामले में कुछ दिन पहले न्यूज़ आया था, वही ब्रोकर जो ब्रोकर ने आपको फंसाया है, वही ब्रोकर इस पुलिस स्टेशन को 2000 रुपये लाच दे रहा था, ऐसा न्यूज़ पड़ा है.
वो ब्रोकर ने जो इंस्पेक्टर है सर, उनको रिश्वत दे रहा था वो सर.
क्या नाम इंस्पेक्टर?
को इन्स्पेक्टर का नाम कदम सर है त्यांचं नाव. त्याला 2000ची रिश्वत देत होता तो. तो सरांनी त्याला पकडून दिले आणि ते तरी न्यूजपेपरमध्ये आलाय तो.
आता याच्यानंतर मग आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? पुढं काय करणार आहेत? पुढं पुणे कमिशनरांकडे काय विनंती करताय का तुम्ही?
सर, आम्ही विनंती करतात पुणे कमिशनरांकडे की आमच्या केसवर जरा लक्ष द्या आणि काहीतरी करा आमच्यासाठी. आम्ही गरीब माणूस आहे सर, आम्ही इथे सगळे जमा केले करून आम्ही करत होता माझ्यासाठी आणि ते असं झालंय, ते आम्हाला खूप हे होत आहे सर.
किती दिवसापासून ही धावपळ सुरू आहे तुमची?
सर, हे ना किमान 10 ते 11 महिने झाले आम्ही इथे तिथे फिरत आहे तर असं.
चेकचे काही फोटो तुमच्या हातात आहेत, ते चेकचे फोटो आपल्याला बघायला भेटतील.
सर, आमच्याकडे ते रिसिप्ट सुद्धा आहे आणि बँकेचे स्टेटमेंट सुद्धा आहे. हे सगळे आम्ही जमा केले सर, हे रिसिप्ट.
हे स्टेटमेंट्स, बँकेचे सगळे स्टेटमेंट्स हे सगळे आहे आमच्याकडे, सगळे आम्ही सबमिट केले आहेत सर.
हा ब्रोकर कुठं आता पुणे सोडून पळून गेलाय का किंवा पुण्यात?
तो पुण्यातच आहे, त्याचं एक ऑफिस आहे, ते ऑफिस सरी उघडलेलंच आहे. ते ताडीवाला रोड सरस्वती बिल्डिंग मध्येच आहे सर.
कुठं ऑफिस आहे? काय ऑफिसचं नाव?
ऑफिसचं नाव
म्हणजे तो अजून एवढी सगळा मोठा काळा बाजार तुमच्या सांगण्यावरून एवढा काळा बाजार करून तो अजून ऑफिस उघडून
ते करून सुद्धा ते आता ऑफिस खुलाच आहे. ते लोकांची सगळे डील ते करते आता सुद्धा आणि आम्हाला सोडून अनेक लोकांनी सुद्धा त्यांनी फसवलेलं आहे खूप.
म्हणजे असंच एखादी डील कॅन्सल करायची, मग 80% अमाऊंट द्यायची आणि 20% तो त्याच्या खिशात ठेवतो.
हा सर, असंच करते. लोकांना हेवी डिपॉझिटला म्हणते आणि मालकांना म्हणते की ये रेंट पे है और उसके पास से पैसे लेंगा. ऐसे वो बहुत से लोगों के पास से किया तो लोगों का बहुत अमाउंट कम था तो लोग ने छोड़ दिए, लेकिन हमारा अमाउंट ज़्यादा है, इसके लिए अभी ये केस हम लोग ने किया, लेकिन बाकी लोगों ने ऐसा केस नहीं किया उसके ऊपर, इसके लिए अभी तक वो सामने नहीं आया.
असे केस वगैरे केल्याच्या नंतर तुम्हाला काय धमकावलं वगैरे जाते का?
नाही सर, आम्हाला कोणी धमकवलेले नाही, पर सिर्फ उसने इतना बोला कि 80% आपका अमाउंट मैं दूंगा, लेकिन अभी भी नहीं दूंगा, वो जब मेरी मर्जी आएंगी मैं तब दूंगा और 20% तो मैं नहीं दूंगा, ऐसा बोल रहा हूँ.
बरोबर. आपण बघतोय की या ताडीवाला रोडच्या परिसरामध्ये एक ब्रोकर आहे, जो ब्रोकर फ्लॅट विक्रीचं काम करतोय. ज्या भागामध्ये फ्लॅट असतात त्याचे मालक हे आउट ऑफ पुणे असतात, आउट ऑफ सिटी असतात, आउट ऑफ इंडिया असतात आणि या फ्लॅटचा सगळा काही व्यवहार हा ब्रोकर करत असतो. मग हा सुरुवातीला कस्टमरला काय सांगतो की तुम्ही एक्स अमाऊंट द्या, या अमाऊंट या फ्लॅटमध्ये गुंतवा आणि ही अमाऊंट मी मालकापर्यंत पोहोचवतो आणि जी काही फ्लॅटची किंमत आहे ती पूर्ण झाल्याच्या नंतर हा फ्लॅट आपण तुमच्या नावावरती करणार. परंतु त्याच वेळेला त्या मालकाला हा ब्रोकर सांगत असतो की हा फ्लॅट आपण भाडे स्वरूपात दिलेला आहे आणि त्याचं भाडं तो वेळोवेळी त्या मालकाला देत असतो आणि मध्येच मोठी अमाऊंट मिळाल्याच्या नंतर हा ब्रोकर या कस्टमरला सांगतो की ही डील कॅन्सल झाली आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला केवळ 80% अमाऊंट ही रिटर्न भेटेल आणि 20% अमाऊंट जर 34 ते 35 लाख रुपये जर किमतीचा फ्लॅट असेल आणि त्याचे जर 20% आपण काढले तर खूप मोठी अमाऊंट होते आणि एवढ्या अमाऊंटचा गपला करण्याचं काम या ब्रोकरच्या माध्यमातून केलं जातंय असा आरोप अनेक महिला करताना दिसतात. परंतु एका महिलेने थोडीशी डेअरिंग दाखवत बाहेर आली, त्याच्यावरती कंप्लेंट केली आणि त्यामुळं हा मुद्दा चर्चेत आलाय. पुणे कमिशनर साहेब नक्कीच या प्रकरणात लक्ष घालून या मुलीला, या महिलेला न्याय देतील का हे बघणं गरजेचं आहे. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. या प्रकरणात जी अपडेट असेल ती अपडेट तुमच्यापर्यंत मी नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.